नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या टॉप टेन घडामोडींवर. वनराज दांडेकर रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास नानापेठेतील डोके तालीम परिसरात थांबले होते. त्यावेळी त्यांच्यावर हल्लेखोरांनी पिस्तुलातून पाच गोळ्या झाडल्या. तीक्ष्ण हत्याराने त्यांच्यावर वार करण्यात आले, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. प्रॉपर्टीच्या वादावरून सख्या बहिणींनी भावाचा जीव घेतल्याची भयावह घटना घडली. या घटनेमुळे बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासला गेलाय. महत्वाचे म्हणजे बहिणीने वाद झाला त्यावेळी रागात तुला पोरं बोलवून ठोकतेस अशी धमकी दिली होती. अखेर बहिणीने हे शब्द खरे केले आणि या घटनेनंतर आता परिसरात हळहळ व्यक्त होते. गणेशोत्सवात नेहमीच गजबजलेला लालबाग रविवारी मात्र भीषण अपघातानं हादरल्याचं पाहायला मिळालं. गणेशोत्सवापूर्वीचा शेवटचा रविवार असल्यामुळे एकीकडे बाप्पाच्या आगमनामुळे तर दुसरीकडे खरेदीसाठी आलेल्या लोकांची गर्दी होती. अशातच एक बेस्टची बस अनियंत्रित झाली आणि त्या बसनं नऊ जणांना उडवलं. काही काळासाठी लालबागमध्ये एकच गोंधळ आक्रोश पाहायला मिळाला. अपघातातील नऊ जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र यामध्ये दोन महिला गंभीर जखमी झाल्या. त्यातील एका तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बुलडोझर बाबा म्हणून सध्या गुन्हेगारांच्या घरांची तोडफोड केल्याचं समर्थन केलं जात आहे. उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमधील काही गुन्हेगार व आरोपींच्या घरांची प्रशासनाकडून थेट तोडफोड करण्यात आली होती. आता सर्वोच्च न्यायालयाने या बुलडोझर तोडफोड प्रकरणावरून सरकारचे कान टोचलेत. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बुलडोझर कारवाईचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले होते. उदयपूर येथील चाकूने मारहाण केल्याच्या आरोपीच्या वडिलांचे घर बुलडोझरने तोडण्यात आले होते. या प्रकरणी न्यायालयाने सरकारला सुनावले. सुनावणीवेळी सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी असं म्हटलं की नगरपालिकेच्या नियमांना अनुसरूनच नोटीस देऊनच अवैध निर्माण बांधकाम पाडले जाऊ शकते. कोण कुठल्या गुन्ह्यातील आरोपी आहे म्हणून ते पाडता येणार नाही. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने काही दिशानिर्देश तयार करून सर्वच राज्यांना याचे पालन करणे बंधनकारक असल्याचं म्हटलं आहे. वैष्णोदेवी यात्रेच्या मार्गावर एक मोठी दुर्घटना घडली. पदयात्रा जिथून जाते त्या भागात दरड कोसळली. या दुर्घटनेत दोन यात्रेकरूंचा मृत्यू झालाय. एक भाविक जखमी असून काही यात्रेकरू अडकले असण्याची शक्यता वर्तवली जाते. या घटनेनंतर प्रशासनाने मदत व बचाव कार्य हाती घेतले, जेणेकरून परिस्थिती नियंत्रणात आणता येईल, तसेच यात्रेकरूंचा मार्ग मोकळा होईल. दरम्यान जखमी झालेल्या यात्रेकरूंवर प्राथमिक उपचार करून त्याला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलंय. त्याची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलंय. विधानसभेची निवडणूक दोन महिन्यांवर आल्यामुळे राज्यात घडामोडींना वेग आलाय. सध्या सर्वच पक्षांच्या नेत्यांचे महाराष्ट्रात दौरे सुरू आहेत. या दौऱ्यांच्या माध्यमातून आगामी निवडणुकीचा आढावा घेतला जात आहे. तसेच सभा, मेळावे आणि बैठका घेत आगामी निवडणुकीची रणनीती आखली जात आहे. याचबरोबर महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्षांमध्ये विधानसभेच्या जागा वाटपाबाबतही खलबतं सुरू आहेत. यातच कोणकोणत्या मतदारसंघांमधून निवडणूक लढवणार याबाबतची चाचपणीही सुरू आहे. असं असतानाच काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्याला निवडणूक लढवण्यात रस नाही, मी तिथे सात आठ वेळा निवडणुकीला उभा राहिलो असं मोठं विधान केलं होतं. त्यानंतर बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून जय पवार निवडणूक लढणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. अखेर याबाबत आता जय पवार यांनी सूचक भाष्य केले. बारामती विधानसभेसाठी इच्छुक आहात का असा प्रश्न जय पवार यांना विचारण्यात आला. त्यावेळी त्यांनी असं सूचक विधान केलं, उपमुख्यमंत्री अजित पवार ठरवतील तसं, असं जय पवार यांनी म्हटलं आहे. मुंबईची लाईफलाईन अशी ओळख असलेल्या मुंबई लोकलमधून हजारो प्रवासी प्रवास करतात. मुंबई लोकलमध्ये सकाळी आणि संध्याकाळी ट्रेनमध्ये चढायलाही जागा नसते. मुंबई लोकलमधून दररोज जवळपास त्रेसष्ट लाख प्रवासी जीव मुठीत धरून प्रवास करतात. अशातच डोंबिवली स्थानकात एक धक्कादायक घटना घडली. लोकल ट्रेन पकडण्याच्या प्रयत्नात तोल गेल्याने एका महिलेचा रेल्वे ट्रॅक आणि ट्रेनमध्ये अडकल्याची घटना समोर आली. डोंबिवली रेल्वे स्थानक हे सर्वाधिक गर्दीचे रेल्वे स्थानक म्हणून ओळखले जाते. आता डोंबिवली रेल्वे स्थानकावर एक मोठी दुर्घटना होता होता टळली. लोकल पकडण्याच्या प्रयत्नात असलेल्या एका महिलेचा तोल गेल्याने ती रेल्वे ट्रॅक आणि ट्रेनच्या मध्ये अडकली. मानसी संजय कीर असे या महिलेचं नाव असून ती अठ्ठावीस वर्षांची आहे. या घटनेचा एक सीसीटीव्ही व्हिडिओही समोर आलाय. दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्याचा काही भाग कालपासून पाण्याखाली आहे. जोरदार कोसळणाऱ्या पावसामुळे अनेक गावं पाण्याखाली गेलीत. हिंगोली, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी शिरले. नांदेड जिल्ह्यातील हदगाव मधील उंचडा गावाला कयाधू नदीच्या पाण्याने वेढा घातलाय. गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरले. शेतकऱ्यांची अनेक जनावरं सुद्धा वाहून गेली आहेत. सगळीकडे पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. तीस शेतकरी शेतामध्ये घरावर अडकून पडलेत. एनडीआरएफ ची टीम बचाव कार्यासाठी घटनास्थळी दाखल झाली आहे. महाराष्ट्रातील अमरावतीमधून भाजपचे उमेदवार नवनीत कौर राणा यांचा पराभव झालाय. काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांनी अमरावतीतील भाजप उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव केला. या दोघांमध्ये चांगलीच चुरशीची लढाई पाहायला मिळाली. आता यावरून नवनीत राणा यांचे पती आमदार रवी राणा यांनी भाष्य केलंय. नवनीत राणांनी पाच वर्ष अनेक विकास कामं केली, लोकांशी जनसंपर्क ठेवला, पण तरी त्यांना निवडणुकीत घरी बसावं लागलं. त्या निवडून आल्या असत्या तर केंद्रीय मंत्री झाल्या असत्या, असं विधान रवी राणा यांनी केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते अजित पवार आज होम ग्राउंड म्हणजेच बारामतीमध्ये आहेत. आपल्या जनसन्मान यात्रेनिमित्त ते बारामतीमध्ये लाडक्या बहिणींशी संवाद साधताना अजित पवारांनी त्यांच्या बहीण आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांना टोला लगावलाय. दोन दिवसांपूर्वी सुप्रिया सुळे यांनी नाव न घेता अजित पवारांवर जोरदार हल्लाबोल केला होता. मी सकाळी लवकर उठतो या अजित पवार यांच्या भाषणातील वाक्यावरून त्यांनी दादांवर खोचक शब्दात टीका केली होती. आता बारामतीमध्ये लाडक्या बहिणींशी संवाद साधता अजित पवारांनी नाव न घेता सुप्रिया सुळेंना टोला लगावला. काही जण म्हणतात दूधवाला सकाळी लवकर उठतो, पण आम्ही कुठं म्हटलो की दूधवाला दुपारी उठतो, असं म्हणत त्यांनी प्रत्युत्तर दिले. महंत रामगिरी महाराज यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी मुस्लिम समाजाचे पैगंबर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मुस्लिम समाजाच्या वतीने अहमदनगरमध्ये आंदोलन करण्यात आले होते. राज्यामध्ये ठिकठिकाणी रामगिरी महाराजांना विरोध झाल्यानंतर रविवारी रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ हिंदू समाजाच्या वतीने आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. यानंतर आता मुस्लिम समाजाने देखील आक्रमक भूमिका घेतली आहे.